यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानं धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. तर मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे श्री गजानन मित्र मंडळ ट्रस्ट, तुळशीबाग, pune यांनी सादर केलेल्या श्री विष्णूंचे दशावतार या देखाव्याबद्दल. हे मंडळ बाजीराव रोडवरील बँक ऑफ maharashtra बिल्डिंगच्या शेजारीच आहे. भगवान श्री विष्णूंच्या 10 प्रमुख अवतारांच्या मूर्त्यांनी सुशोभित असा सुंदर देखावा येथे सादर केला आहे. यातील 9 अवतार रूपे पृथ्वीवर सुव्यवस्था आणि धार्मिकता पुन्हा स्थापित करण्यासाठी अवतरित होऊन गेली आहेत आणि 10वा अवतार कलियुगाच्या शेवटी पृथ्वीवर अवतरणार आहे. या अवतारांची नावे पुढीलप्रमाणे: मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बुद्ध आणि कल्की अशी आहेत. योगायोगाने भाद्रपद शुद्ध द्वादशीलाच भगवान श्री विष्णूंचा वामन अवतार ह्या आपल्या 5व्या अवतारात पृथ्वीवर अवतरलेला व तो आजचा दिवसच आहे. आणि सुदैवाने आजच मी हा विष्णू दशावताराचा व्हिडिओ माझ्या प्रोफाईलवर टाकत आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.